नमस्कार मंडळी, मी स्नेहल माझ्या किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपल्या किचनमध्ये papaya मिल्कशेक कसा बनवायचा हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे काही साहित्य आहे. या थोड्याशा साहित्यापासून आपण छानसा उन्हाळा स्पेशल papaya मिल्कशेक कसा बनवावा हे बघूया. तर चला आपण सुरुवात करूया. तर हे papaya मी असं कापून छान ह्यामधले बिया काढून कव्हर काढून घेतलेला आहे, छिलून घेतलेला आहे. चला आपण आता सुरुवातच करूया डायरेक्ट. तर हे आपण असं पण टाकू शकतो, पण आपण हे छोटे छोटे पीसेस करून आपण यामध्ये टाकून देऊया मिक्सी जार मध्ये. तर तुमच्या फॅमिली प्रमाणे करा, किती मोठी फॅमिली आहे त्याप्रमाणे करा. हा papaya फार गोड आहे, त्याप्रमाणेच आपण साखर ऍड करणार आहोत. तर यामध्ये काही आपण आईस क्यूब टाकूया, त्यामुळे काय होईल, आणि थोडंसं दूध टाकूया, बाकी दूध आपण नंतर टाकूया. कधीही एकदम मिक्सर फिरवू नये. तुम्ही बघा किती दूध यामध्ये ऍड करणार आहात. तर मी 2 ते 3 माणसाला लागेल एवढाच करणार आहे, जास्त पण पातळ नसावा, एवढी थिकनेस ठीक आहे. आता आपण यामध्ये टाकूया खूप सारं सब्जा किंवा चिया सीड्स. हे आहे पंपकिन आणि पिस्ते. पंपकिन म्हणजे भोपळ्याच्या बिया, तर हे तुम्ही आवर्जून टाका. तर आपला papaya juice पिण्यासाठी तयार आहे. चला आपण आता सर्व करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Nehu's food Marathi. भेट असंच नेक्स्ट रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि सर्वात महत्त्वाचं हेल्दी रहा.